नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका रुत्सम नवम हिंदकेसरी बकासूर आता कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर मित्रांनो, काल झालेल्या मौजे सासवड मैदानामध्ये आपल्या बकासूरची सेमीला हार झाली. असो मित्रांनो, काही मैदानात हार पत्करावं लागते, सहन करावी लागते, कारण की सर्वच मैदानात गुलाल होत नाही, याला तर म्हणतात बैलगाडा शर्यत. तर मित्रांनो, त्याच्या आधीच्या मैदानात आपल्या बकासूरने लगातार पाच मैदानामध्ये एक नंबर केला होता, फक्त कालच्या मैदानातच हार झाली होती. त्यानंतर मित्रांनो, आता बकासूरचं पुढच्या मैदानात नियोजन कोणते असेल हेच आपण आता सांगणार आहोत. वार बुधवार दिनांक चार डिसेंबर रोजी भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होत आहे. श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त पारंपरिक हे मैदान होत आहे. या मैदानाचं ठिकाण आहे मौजे मायणी. मौजे मायणी येथे दिनांक चार डिसेंबरला आपला बकासूर शंभर टक्के पलताना दिसणार आहे. येथे बक्षिसाचं स्वरूप असणार आहे. प्रथम क्रमांकाला एक लाख रुपये, द्वितीय क्रमांकाला एकाहत्तर, तृतीय एक्केचाळीस, चतुर्थ एकवीस अशी मित्रांनो बक्षिसं आहेत. मित्रांनो, हे मैदान पारंपरिक आणि भव्य असल्यामुळे येथे आपला बकासूर शंभर टक्के पलताना दिसणार आहे मौजे मायणी येथे. मित्रांनो, आता जे पैरे असतील ते नक्कीच टॉपच असतील, कारण की दोन हिंदकेसरीचे मैदानं आहेत, वडकीचं आणि पुसेगावचं. त्यानिमित्त सगळी तयारी चालू आहे. सर्व टॉपच पैऱ्यामध्ये आपले बकासूरचं नियोजन दिसणार आहे, कारण की स्पीड तेवढाच वाढीव असणार आणि आराम देखील तीन चार दिवसाचा प्रत्येक मैदानात नक्कीच असेल. आता डायरेक्ट आपल्याला चार तारखेला दिसणार आहे, तोपर्यंत वाट पाहूया. धन्यवाद मित्रांनो.